महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बोला, कोण बोलतंय?
कुठे लागला फोन हा?
मला कोणाचा हवा आहे? हॅलो,
हां, हॅलो.
कोणाचा हवा आहे तुम्हाला?
तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना काय तुम्ही हाकलून लावलं प्रचार करताना?
काय लावलंय?
आमच्या कार्यकर्त्यांना काय तुम्ही हाकलून लावले, प्रचार करत होते तर?
माझ्या दारामध्ये गद्दारांनी यायचंच नाही ना. ज्या उद्धव साहेबांनी ज्या
अरे मग दारात प्रचार करायला, तुमचा प्रचार करायला संविधानाने अधिकार दिलेला आहे.
ज्या ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला कचरा, let me complete, ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला कचरा कुंडीतून उचलवलं, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्हाला खाऊ पिऊ घातलं, तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि तुम्ही त्याच उद्धव साहेबांवरती आणि त्या ठाकरेंवरती म्हणजे तुम्ही एवढी करोडो अब्जो खरबोची प्रॉपर्टी कमवली की ईडीला तुमच्याकडे 74 74 तास बसावं लागतं आणि तरी तुम्ही होकार्या करता त्याच उद्धव साहेबांवरती. मग काय तुमची पूजा करायची का? आता मराठवाड्याच्याच भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर तुमची पूजा तर खेटरांनीच केली पाहिजे.
हो, तुमची मराठवाड्याची भाषा मराठवाड्यात जाऊन बोंबला तुम्ही.
काय काय?
मराठवाड्याची भाषा मराठवाड्यात जाऊन वापरा तुम्ही, इथे आमच्या इथे नाही बोंबलायचं.
मराठवाड्याची भाषा, एक्सक्यूज मी, मराठवाड्याची भाषा ही माझी बोली भाषा आहे आणि मी संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात मी माझ्या ऐका, मी माझ्या मराठवाड्याची भाषा महाराष्ट्रात आणि भारतात आणि जगात मी कुठेही वापरेल.
हो, मग तुम्ही काय सारखं सारखं मराठवाड्यात जा मराठवाड्यात सांगायचं मराठवाड्याची भाषा आम्हाला नका सांगू तुम्ही.
तुम्ही सांगणारे मला कोण? आणि तुम्ही मला फोन सगळ्यात महत्त्वाचे तुम्ही माझ्या, ओ तुम्ही फोन ठेवा बरं.
कुठं वापरायची तुम्ही वापरा, मग मराठवाड्यात कशाला आम्हाला कशाला सांगताय मराठवाड्याच्या भाषेत सांगायचं म्हणजे?
तुम्हाला कोण आहे? तुम्ही गद्दार, तुम्ही गद्दारांचे समर्थक, तुम्ही सुद्धा गद्दार आहात. लाज वाटत नाही?
अहो पण तुम्हाला तुम्हाला
फोन ठेवा, फोन ठेवा, फोन ठेवा, फोन ठेवा, फोन ठेवा, फोन ठेव, फोन ठेव.
हॅलो, तुम्हाला अहो तुम्हाला
उद्धव साहेब ठाकरे, उद्धव साहेब ठाकरे, उद्धव साहेब ठाकरे सगळं वा. अरे तुमच्या मोदीला महाराष्ट्रामध्ये यावं लागते.
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे संविधानातून की आम्हाला प्रचार करायचा.
ऐका ना, ऐका ना, ऐका, ऐक, ऐक रे, अरे ऐक रे, अरे ऐक रे, अरे ऐक, अरे ऐक ना वेड्या, अरे ए बिंडोक, ए ऐक ना, ए ऐक ना, ए बिंडोक ऐक ना.
आम्हाला कुठं जायचं कुठं नाही जायचं हे आम्ही ठरवणार, तुम्ही कोण ठरवणार?
तू तुझ्या मोदींनी मागच्या 10 वर्षात एका सुद्धा पत्रकाराला उत्तर दिलं नाही आणि तिथे जेव्हा सगळ्या महाराष्ट्रात आणि देशात उद्धव ठाकरे, ऐक ना, अरे ऐक ना वेड्या, त्या उद्धव ठाकरेंच्या भीतीने तुझ्या म्हणजे हे 26 एप्रिलपर्यंत तर मी सांगते बरं, तर तोपर्यंत 20 सभा तुझ्या नरेंद्र मोदीला महाराष्ट्रामध्ये घ्याव्या लागतात.
व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याची इच्छा, त्याला जायचं देईल नाही तर नाही देईल.
याच्यातूनच कळतं की उद्धव ठाकरेंची ताकद काय आहे आणि तुझ्या त्या फेकेंद्राची काय ताकद आहे. कळलं ना?
अरे त्यांनी 100 सभा काय नाही घेत, तुमचं काय जातंय?
आणि 100 तुमचं काय जातंय म्हणून?
तुमची कशाला बघायला पाहिजे?
अरे ऐका ना, कार्यकर्ते फोडले, आमदार फोडले, पक्ष फोडला, बाण चोरला, पक्षाचं नाव चोरलं, सगळं केलं तरीही, सगळंही केलं तरी तुम्हाला उद्धव ठाकरेंची एवढी भीती.
म्हणजे बघा ना, तुमची क्वालिटी किती होती तुमच्या. नाही नाही, तुमचं प्रोडक्ट किती किती चांगलं तयार केलं, म्हणजे विचार करा तुम्ही.
उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्याच्या मागे सगळ्या चौकशा लावायच्या. अरे माझ्यासारखी एखादी एवढी साधं, अरे ऐक ना, माझा बाप शेतकरी, माझ्या बापाचं 2 एकर शेत, माझ्या बापाचं 1.5 पत्राचं घर, तर माझ्यासारख्या कार्यकर्तीची तुम्हाला इतकी भीती वाटायला, तुम्हाला फोन करून करून सगळे बोलायला लागला, तर विचार करा की the great ते ऐक ना रे, ए वेड्या ऐक ना, तर तुम्हाला ठाकरे हे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशात एक ब्रँड आहे ठाकरे, कळलं ना?
तुमचं प्रोडक्ट. चिल्लर कार्यक्रम कशाला करता तुम्ही?
आणि एकदा नाही ऐक, एकदा नाही तुझ्या, एकदा नाही, एकदा नाही, हो आवडतोच आवडतोच, मला प्राऊड आहे की मी उद्धव ठाकरे यांची कार्यकर्ती आहे.
अरे ते तुमच्या घरात ठेवा ना, तुम्हाला तुमचा आवडता नेता तुमच्या घरात ठेवा, मग तुमच्याकडे ठेवा ना. आम्हाला जो नेता आवडतो आम्ही त्याला फॉलो करतो, आम्ही त्याचं काम करतो, आम्ही त्याचा प्रचार करतो.
हो, तू कशाला फोन करतोय? अरे ऐक ना, तू कशाला फोन करतो, तू कशाला फोन करतो? एवढी तू ज्या गद्दाराचा तू समर्थक आहेस ना, तू फक्त जर तू लोकसभेचा समर्थक असशील त्या गद्दाराचा तर 4 जून नंतर मला फोन कर. हा नाही, आणि जर तू कोणा गद्दाराच्या विधानसभेचा जर तू समर्थक असशील ना, विधानसभा झाल्याच्या नंतर बोल. आणि तुम्ही सगळे माहिती आहे का, माझी आई म्हणते काय तोंडे तू काही बोलत जाऊ नको, तू बोललेलं खरं होतंय. तुमच्या सगळ्या गद्दाराला माहिती आहे का, असे का हे होतात, काय म्हणतात ना, असे असे भिकेला लागतील तुमचे गद्दार. हा, माझी आई म्हणते बोलू नकोस, तू बोललेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या होतात म्हणून. मी असं कुणालाच म्हणणार नाही की तुम्ही भिकेला लागावे म्हणून, पण एखाद्या भिकेला लागलेल्या माणसापेक्षा सुद्धा, त्या माणसापेक्षा, तू कुठून बोलतोयस रे?
अरे दुसरे भिकेला लागणारे तुमचा उद्धव ठाकरे काय करणार आहे त्याच्यावर बोल ना, खरं होतंय तर.
तू कोण बोलतोयस? तू कुठून, ऐक ना रे, तू कोण बोलतोयस, कुठून बोलतोयस, सांग ना जरा. तू
मी दादरवरनं बोलतोय.
कोण आहेस तू? कोण दादरवरून बोलतोय? बर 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 बर, मी तुझ्या दादरच्याच एरियामध्ये आहे आज.
हा.
आज ना मी दक्षिण मध्य मुंबईच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सगळीकडे फिरतीये आणि सगळ्या तुमच्या सगळ्या गद्दारांच्या विरोधामध्ये. काय रे, तुमचा तो महाराष्ट्राचा रेवन्ना पैसे वाटतोय म्हणे, खरं आहे का? त्या रिंकी बक्सलाला अजून का तुमच्या त्या गद्दारांनी न्याय नाही दिला रे? बरं, त्याचं तर लव्ह मॅरेज झालंय म्हणे. मग एकदा लव्ह मॅरेज झालेला असताना परत पुन्हा दुसऱ्यांदा कसं काय प्रेम होऊ शकतं? आणि त्या बिचारीवरती असं हनी ट्रॅप म्हणे.
अरे पर्सनल लाईफ कोणाची तुम्ही कसे हे करू शकता?
मला एक सांग, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना रे, अरे ऐक ना, ए वेड्या, ए बावळटा, ऐक ना रे.
कोणी 100 लफडे करू दे, कोर्ट न्यायालयाने त्याला अधिकार दिलेला आहे.
अरे मला सांग, आता जसा स्त्रियांमध्ये सिक्स सेन्स असतो तसा पुरुषांमध्ये पण सिक्स सेन्स असतो. तर जर एखादी व्यक्ती आपल्याला भुलवते तर ते आपल्याला कळत नाही, एवढी आपली अक्कल घाण कुठे ठेवली आहे का आपण? आणि दुसरीकडे म्हणायचं की हनी ट्रॅप होता. मी एक सांगू का, मी जर ऐक ना, असल्या गद्दार, ऐक ना, माझा जर एखादा गद्दार नवरा असा लफडेबाज असता ना, मी त्याला खाली उलट टांगून मिरचीचा धूर देऊन असे मग लाडू दिले असते, त्यांना जिंदगीत कोण्या बाईकडे बघितलं नसतं.
अरे करू दे ना, मजा घ्यायची घेऊ दे मजा.
आणि बघितलं तरी म्हणलं असा, ताई आधी मला राखी बांध, नंतर मी तू माझ्याकडे बघ, नंतर मी तुझ्याकडे बघतो. आणि हे बघ, आता माझी रॅली सुरू झालेली आहे, निवडून येणार तर आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या शिलेदारात. आता मी फोन ठेवते, चल बाय, जय महाराष्ट्र.